हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये आणि स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. तर आतापर्यंत तुम्ही जे व्हिडिओ बघितले ते माझ्या गावचे होते, माहेरचे होते. तर आलो मी इकडे काय रोज काय शूट करत नाही, कारण का आम्ही दोघीच, पप्पा हिचे पप्पा ऑफिसला गेल्यावर असतो, काय कंटेंट दाखवायचा, जेवण बनवायला माझा ट्रायपॉड झालाय खराब, तर त्याच्यामुळे असं होतं व्हिडिओ शूट करत नाही आहे. तर ते जे होते ते सासू माहेरचे व्हिडिओ बघितलेत तुम्ही आणि खूप सारं प्रेम देताय, देत राहा असंच. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जरूर एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर आज बनवते मी चिवडा, म्हणजे भडंग कुरमुऱ्यांचा चिवडा बनवते. सासरे चालले ट्रिपला, तर म्हटलं काहीतरी म्हणजे खाऊ आणलंय आम्ही डीमार्टमधून, तर काहीतरी घरी बनवलेलं द्यावं असं संध्याकाळच्या वेळेस खाण्यासाठी असं म्हणून. तर मग मी बनवत घेते आता चिवडा, म्हटलं थोडंफार शूट करते. तर चला करूया चिवड्याला सुरुवात.
तर कुरमुऱ्यांचा चिवडा म्हणजे भडंग हा ना मी करोनामध्ये खूप वेळा केला आहे. तर तेव्हा म तेव्हापासूनच खरी करायला सुरुवात केली. आणि कसं संध्याकाळच्या वेळेला तोंडात टाकण्यासाठी काहीतरी हवं असतं, तर खाण्यासाठी हा उत्तम पर्याय मला वाटला होता. मी असे भरपूर वेळा बनवायची घरी पण, म्हणजे इकडेसुद्धा आणि गावी गेल्यावरसुद्धा. माझ्या सासऱ्यांना वगैरे फार आवडतो हा चिवडा. तर त्याच्यामुळे म्हटलं की पटकन हा चिवडा, आणि ह्या चिवडा व्हायला वेळ पण फार कमी लागतो, अगदी झटपट आणि कमी साहित्यात मस्तपैकी हा चिवडा बनून जातो. तर त्याच्यासाठी मी घेतला आहे आता लसूण साफ करायला. लसणाचा जो फ्लेवर उतरतो ना चिवड्यामध्ये तो फार खूप छान असतो, म्हणजे अगदी चवीला लागतो. आणि खाली दाताखाली थोडासा लसूण आला ना तरी पण खूप छान वाटतो. म्हणजे लसूणप्रेमी जे असतील त्यांना तो अगदीच आवडेल, म्हणजे जे नसतील खात ना तरी पण त्यांना खूप आवडेल. तर असा मी घेतला आहे लसूण साफ करत साईड बाय साईड पण मी त्याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये टाकून घेते, म्हणजे अगदी झाला ना की पटकन मला त्याच्यामध्ये टेचता येईल. नाहीतर माझी श्रिया आहेच माझं काम वाढवायला, ती मागे असतेच माझ्या काय ना काहीतरी काय ना काहीतरी मागत. आणि हा लसूण टेचायला ना तिला फार आवडतो, त्याच्यामुळे मी असा घेतला आहे तिच्या नकळतच पटकन असा लसूण टेचत. तरी पण आहे ना तिला हा आवाज काही न लपण्यासारखा नाही आहे, तरी पण ती आले आणि मागते मला मम्मी हे दे.
तर तिला कसं बसं समजावलं आणि मग इथे घेतली पुढची प्रोसेस करायला. इथे ना मी मिरच्या घेतल्यात, पाच चार पाच मिरच्या असतील, मोठ्या मोठ्या आहेत त्या घेतल्यात. आणि इथे एक माझी चूक झाली, त्या म्हणजे की मी त्या मिरच्या आहेत त्या अशा मोठ्या कापल्यात. ही चूक का ते मी पुढे सांगतेच. तर त्याच्यानंतर मी आहे ना असा कढीपत्ता आहे ना तो धुवून ठेवला होता चाळणीमध्ये सुकत, म्हणजे ना त्यात पानांना जर पाणी नसेल ना तर तो जास्त तडतडणार नाही. तसाही तेलात कढीपत्ता टाकला ना की तो जास्त तडतडतो आणि ना असा उडतो वगैरे. त्याच्यामुळे मग नेहमी मी असं करत असते की कढीपत्त्याचं जेव्हा काम असेल ना तो थोडा वेळ आधी धुवून थोडासा सुकत ठेवायचा. नाहीतर मी असं करते की तो आणल्या आणल्यास मी धुते आणि तो वाळून पिशवीत भरून ठेवते, त्याच्यामुळे ना हा जास्त तडतडत नाही. तरीसुद्धा कढीपत्ताच आहे तो तडतडणारच. तर असा मी मस्त सगळा पूर्ण असं साफ करून घेते, म्हणजे फोडणी देताना ना तो त्याला म्हणजे का पान त्याची पानं मोकळी करायला अजून जास्तीचा वेळ लागणार नाही. तर अशी मी सगळी तयारी करून साईडला ठेवली आहे. आणि ना हे असं डीमार्टमधून मोठं असं पाकिट आणलं आहे कुरमुऱ्यांचं. या सगळ्याचाच काही मी चिवडा बनवणार नाही आहे, अगदी जेवढा लागेल ना तेवढाच दे करणार आहे. कारण काय आहे ना अजूनसुद्धा खूप खाऊ आणलं आहे आम्ही त्यांना द्यायला आणि त्यांनी वेगळं आणलेलं, म्हणजे सासऱ्यांना ट्रिपसाठी देण्यासाठी मी हा चिवडा करते आणि इतर वेळेस पण खाण्यासाठी म्हणून होईल ह्या हेतूने मी हा चिवडा करत घेतला आहे. तर अगदी थोडकाच मी बाजूला काढून ठेवला आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना चिवड्यामध्ये मेन असतात ते शेंगदाणे. शेंगदाणा ना कुरमुऱ्यांसोबत एखादा शेंगदाणा दाताखाली आला ना की खूप छान वाटतो. त्याच्यामुळे ना मी हे असे शेंगदाणे पहिले तळून घेतलेत, अगदी लालसर होईपर्यंत तळून द्यायचे, अगदी क्रिस्पी क क्रंची होईपर्यंत त्यांना मी तळून दिले. आणि हे लगेच झाल्या झाल्या आहे ना मी हे परातीमध्ये कुरमुरे काढलेत ना त्याच्यावरती टाकून देणार आहे, म्हणजे झटपट आहे ना मी फोडणी पण ह्यातच करणार आहे. तर मग फोडणीसुद्धा ह्याच्यामध्ये अशी टाकता येईल पटकन. आणि परात घेतले त्याच त्याचं कारण असं की मला मिक्स करायला ते छान भेटेल. अगदी कुठलं भांडं घेतलं असं एक इत एकतर माझ्याकडे एवढी मोठी भांडी नाही आहेत, त्याच्यामुळे मग मी परातच घेतली आहे आणि त्याच्यामध्ये मला मिक्स करायला पण छान जमेल. तर त्यात शेंगदाणे तळले ना त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल कमी करून मोहरी टाकून घेतली. तेल जास्त गरम होतं ना म्हणून मी थोडासा गॅस बंद केला, बघूया म्हटलं मोहरी तडतडते का. अगदीच जर गरम असतं ना तर माझी मोहरी करपली असती, त्याच्यामुळे मोहरी टाकल्यावरती नंतर गॅस लावून घेतला परत. अगदी छान मोहरी तडतडली ना की त्याच्यामध्ये मी टाकून घेतलं जिरं. जिऱ्याने मोहरीचा मस्त तडका असा दिला आणि त्याच्यामध्ये परत असं टाकून घेतलं छानसा असा टेचून घेतलेला लसूण. लसूण लसूणनी ना छान असा मस्त फ्रेग्रन्स पण येतो, म्हणजे छान लसणाचा सुवास छान येतो. याच्यामध्ये ना मी पुढे लसूण चिवडा पण ॲड करणार आहे चिवड्यामध्ये, तर त्याच्यामुळे ना मी थोडासा अगदी थोडासाच कमी असं घेतला आहे, नाहीतर इतर वेळी मी भरपूर असं लसूण घेत असते नुसती शेव टाकायची तर. तर इथे ना माझे तुकडे मिरचीचे झाले जरा जास्त मोठे, कारण की आहे ना मोठे यासाठी की आता तेलामध्ये हे आहे ना मला पूर्ण मिरची आहे ना शिजून घ्यायची आहे, तर त्याच्यामुळे तेलात परतवायला ह्याला खूप उशीर लागतोय. म्हणजे जर बारीक तुकडे असते ना तर ही माझी मिरची पूर्ण छान पटकन शिजली असती. म्हणजे ही मिरची पूर्ण शिजवायचं कारण असं की मग आहे ना ही नरम राहिली ना थोडीशी जरी मिरची, ह्याचा प नरमपणा म्हणजे शिजली नाही ना, नरम शिजली नाही तर ती नरम राहील आणि नरम राहिली ना तर चिवडासुद्धा नरम होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे मला ही मिरची पूर्ण शिजून घ्यायची आहे आणि म्हणून ही मला मिरची थोडीशी जास्त कट मोठी कट झाल्यासारखी वाटते. तर इथे ना माझी ना मिरची मी भरपूर वेळ झाला तळून घेते आणि इकडे ना माझं लसूण पूर्ण असा गोल्डन क्रिस्पी झाला आहे, पण आहे ना थोडीशी मिरची अजून शिजवते मी. आणि अशी नंतर आहे ना पूर्ण शिजून घेतल्याच्या नंतर मग मी ह्याच्यात टाकणार आहे मसाले. अजून पण माझी मिरची शिजतेच आहे, म्हणजे अजिबात ती नरम व्हायला, चिवडा नरम व्हायला नको, त्याच्यामुळे मी अशी पूर्ण अशी क्रिस म्हणजे पूर्ण एकदम झाली, शिजली आता ती भरपूर बऱ्यापैकी. आणि त्याच्यानंतर मी कढीपत्ता टाकला आहे. आणि माझं मला ना जास्त ऑइली असा चिवडा करायचा नव्हता, त्याच्यामुळे मी फार एकदम तेल कमी घेतलं आहे. आणि मग हा कढीपत्तासुद्धा मग जास्त तेल नाही आहे त्याच्यामुळे उडाला नाही आहे. आणि मी हा कढीपत्तासुद्धा छान असा क्रिस्पी करणार आहे. म्हणजे हेच तर हीच तर टीप आहे की आहे ना चि चिवड्यामधला कढीपत्ता, मिरची, लसूण जे काय असेल ना ते छान क्रिस्पी होईपर्यंत त्याला आपण तळून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण एकदम शिजलं पाहिजे. त्याच्यानंतर मी टाकलं हिंग, त्याच्यानंतर टाकली हळद आणि मग मी टाकणार आहे मसाला. मसाला जास्त टाकणार नाही आहे कारण का फक्त कलरपुरता मला मसाला हवा आहे. हे छोटे छोटे चमचे आहेत ते मी हाफ हाफ असे तीन वेळा टाकले आहे, म्हणजे दोन चमचेसुद्धा होणार नाही एवढा मसाला आहे. कारण की आहे ना मी मिरची टाकले, मोठी जरी असली, कवळी जरी मिरची दिसत असली तरी ती मिरची तिखट आहे, त्याच्यामुळे मी मसाला हा थोडाच टाकला आहे, म्हणजे जास्त पण तिखट चिवडा व्हायला नको. त्याच्यामुळे असं हे माझं मिश्रण तयार आहे. हे मी आता आहे ना फोडणी कुरमुऱ्यावर अशी टाकून देणार आहे. तेल माझं खूप कमी आहे, मी पर्पजफुली तेल कमी घेतलं आहे की आहे ना जास्त तेलकट असा चिवडा व्हायला नको. आणि हा उरलेला कढईला चिकटलेला जो मसाला तेल आहे ना हे वाया जाऊ नये म्हणून मी आहे ना साईड साईडचे जे व्हाईट कुरमुरे आहेत ना फोडणी टाकल्याच्या नंतरचे ते घेतलेत आणि असे मस्त ते कढईला पुसून घेतलेत. हे असं मी आहे ना दोन वेळा करणार आहे, म्हणजे ना तेल मसाला अगदी अजिबात वाया जाणार नाही आहे. आणि ना हे झाल्याच्या नंतर मी मस्त असा चिवडा पूर्ण मिक्स करून घेणार आहे. असा चिवडा आहे ना आम्हाला सगळ्यांना ना घरात खूप आवडतो. संध्याकाळच्या वेळी ना चहा त्याच्या आधी हा चिवडा खाल्ला ना की अगदी थोडंसं पोटसुद्धा भरल्यासारखं वाटतं. म्हणून मी आहे ना खास अगदी सासऱ्यांसाठी आहे ना हा चिवडा बनवते. म्हणजे ना हा हेल्दी पण राहील थोडा, त्याच्यामध्ये जास्त मी तेलसुद्धा टाकलं नाही आहे आणि अगदी मोजक्या साहित्यामध्येच हा झटपट असा तयार केलेला आहे माझा चिवडा. हा आहे ना चिवडा आमचा सगळ्यांचा खूप असा फेवरेट आहे, म्हणून मी आहे ना हा नेहमी असा करत असते. तर आहे ना मी हा असा पूर्ण छान असा चिवडा मिक्स करून घेते, म्हणजे जी फोडणी आहे ना ती सगळ्या कुरमुऱ्यांना बरोबर अशी छान एकसारखी लागली पाहिजे. ह्याच्यात आहे ना मी थोडंसं वरून मीठसुद्धा टाकलं आहे आणि म्हणजे कुरमुऱ्यांना ऑलरेडी मीठ असतं, म्हणजे त्याच्यात जास्त मिठाचं प्रमाणाचं गरज नसते, त्याच्यामुळे फो फक्त फोडणीपुरतं मी थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना मी हे दाखवते की हा गार्लिक चिवडा आहे, गार्लिक लसूण चिवडा आहे, म्हणून मी लसूण थोडासा कमी टाकला, जसं की मी आधी टा सांगते. हा आमचा सगळ्यांचा फेवरेट आहे आणि ह्या चिवड्याला ना लसूण लसूण चिवड्यामुळे आणखीन छान टेस्ट येते, त्याच्यामुळे मी हा लसूण चिवडा टाकते. आणि असा रेडी आहे मस्त गरमागरम भडंग. तुम्ही पण रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद.
नक्की ट्राय करून बघा.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच छानशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.